मनसे पदाधिकाऱ्याच्या मुलानं दारू पिऊन धिंगाणा घातला आणि एका मराठी इन्फ्लुएन्सरला शिवीगाळ केल्याचा आरोप होतोय. दारू पिऊन गाडी चालवत असलेल्या राहिल शेखमुळे गाडीला अपघात झाला. Social media influencer Rajshri More यांनी तसा आरोप केलेला आहे.
माझी गाडी ठोकलीस ना, असा उघडा तू कुठं चालला होतास?
तो असा अर्धा उघडा
हे मनसे, तुम्ही हे तू कुठला मनसेवाला आहेस, कुठला आहे? शिवसेनावाला आहे?
मनसे.
मनसे मनसे लोक, तुम्ही लोक मराठी शिकवता ना रे लोकांना.
त्यांच्या गाडी
मी कोण आहे?
अरे तर माझा बाप ना महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष आहे.
तुझा बाप महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे?
हा.
कोण, मनसेवाले?
हा.
अच्छा, आणि तू दारू पिऊन माझ्या गाडीवर चढणार, गाडी ठोकणार?
अरे काय?
अच्छा, तुम्हाला शिव्या देतोयस? हा, दे शिव्या दे. गाडीला ठोकलंस का?
चला ठाण्याला.
तू माझ्या गाडीला का ठोकलंस?
ताई, माफ करा.
मग तू आता बोललास माझा बाप कोण आहे?
अरे ताई, मी तुम्हाला
अरे मी थोडासा परप्रांती लोकांना साथ दिला तर काल 200 लोक माझ्या अंगावर आले. आज तू माझी गाडी ठोकतोयस, आपल्या बापाची धमकी देतोयस. तुम्हाला माफी नकोय.
अरे माफ करा ना.
तू दारू पिऊन गाडी का चालवतोयस?
हा पाहिजे ताई, सॉरी, चुकी झाली,
तू दारू पिऊन गाडी का चालवतोय? दारू पिऊन गाडी का? अरे चल ठीक आहे, तू माझ्या गाडीला ठोकलंस, कोणी तुझ्या गाडीच्या खाली येऊन मेलं असतं तर?
चुकी झाली ना ताई.
म्हणजे तू कुठे जाऊ?
आता जा तू. उद्या ये. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक काम कर.
हा बेवडा कुठला माझ्या ओळखीचा? हे येडा मला ठोकलंय, मला बोलतोय माझा बाप कोण आहे? राज ठाकरेच्या घरी जा आणि पैसे घे.
अरे राज ठाकरेच्या घरी नको जाऊ दे ताई, राज ठाकरेच्या घरी नको जाऊ.
माझा बाप हा आहे.
उद्या जा ठाण्याला जा, जावेदचे कोण आहे विचार, आणि तो माझा बाप आहे.
हा हा, ओके.
हा मग जा.
तर मग तू म्हणजे जावेद शेखला तुमच्या बापाने सांगितलं का गाडी माझ्यावर गाडी चढवायला दारू पिऊन?
अरे ताई तू जा ना.
हे पाठीमागे उभा राहा, चल पाठीमागे उभा राहा.
ड्रायव्हिंग करतोयस तू, गाडी ठोकली लोकांची इकडे येऊन.
अरे
ए 150 खाली मध्ये असेल कोण पण तू.
तिला पोलीस स्टेशनला ना.
अरे काय घेणार भाई, बघून घे माझा काय करतात.
ए हा,
तुम्हाला शिव्या देतोय.
शिव्या दिले?
मग काय करतोय?
काय बोललो, काय बोललो?
काय बोलतोय?
मला पोलीस स्टेशन मध्ये या माझं काय बघतात बघू.
हा.
जेव्हा माझ्यावर अत्याचार झाला आहे 2 दिवस अगोदर, तर साहेबांनी कमीत कमी बोललं तरी पाहिजे होतं की तुम्ही एका मराठी मुलीला का टार्गेट करताय? आपल्या आईला, आपल्या घरातल्या बापाला माहीत असतं की माझा मूल काय करतोय. तसंच हे आज आपले राज ठाकरे जे आहेत, हे आज हे मनसेचे आई बाप आहेत, त्यांना सर्व काही माहीत आहे. साहेबांनी माझ्यासाठी का नाही बोलले?